Audio Jungle. Audio Jungle.
मातोश्रीवरून एकविरेच्या चरणी ओटी, नवरात्र उत्सव, शिवसेना पदाधिकाऱ्यांचे देवस्थानाकडून स्वागत. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान व ठाकरे परिवाराची कुलस्वामिनी असलेल्या आई एकविरा देवीच्या चरणी शनिवारी मातोश्रीवरून ओटी पाठवण्यात आली होती. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त तिसऱ्या माळेला माजी मुख्यमंत्री, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे, युवासेना प्रमुख माजी मंत्री आदित्य ठाकरे व तेजस ठाकरे यांच्या वतीने एकविरा देवीच्या चरणी मातोश्रीची ओटी अर्पण करण्यात आली. या प्रसंगी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील, पुण्याचे माजी जिल्हा प्रमुख मच्छिंद्र खराडे, पनवेल तालुका संघटक मुरलीधर म्हात्रे, विभाग प्रमुख गणेश म्हात्रे, तळोजा समन्वयक अभिमन्यू गोरे, कळंबोली शाखा प्रमुख रामा देवरमणी आदी उपस्थित होते. आई एकविरा देवीच्या चरणी मातोश्रीवरून ओटी घेऊन आलेल्या शिवसेना रायगड व पुणे माजी जिल्हा प्रमुख यांचा देवस्थानाच्या वतीने सन्मान करण्यात आला. श्री एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळे, वरिष्ठ उपाध्यक्ष मारुती देशमुख, मावळ तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब भानुसघरे आदींनी त्यांचे स्वागत केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.